आता मागता की खरी परिस्थिती झाल्यापूर झाली पहिले सारखे एक सिग्नल पाहिले टेन्डर आणि ते काम सगळे ते लागी ते काम बरे भाषे काम जातले थोडे कामच्या बद्दल सांगितलं तुम्हाला काम करताना तुमचे कॉपरेशन काम जातलं आता हे भगत वागू म्हणजे सगळे खूप लाी ते विचारला पण किती काम म्हणून का वाड्या वडले ना म्हटलं ते फक्त देवलं म्हणतात मागी त्यांनी पुलाचा विषय असा केंदा की जाता की दिसतं किती कोणा एक दीस केले जो वडील व्हिडिओ काम जातो पूल मडले पहिले पुलाची मग खूप याद जाता कंटिन्युअसली फॉलोअप करताना फाटी बन जात आता कंप्लीट जातं पहिले द्याच्याकडनं उलय पहिले गाणी पोतुका मेळना त्या वाटेन मेळा या वाटी जर कोणाला पहिली जागा जर असत रस्त बिस्त करून बरे भाषे शाळेकडे योग्य भरग्यांमध्ये मिळतं व्यवस्था करण्या मुद्दा सांगता हा की सगळ्या जर भोवत पटे नाव मिस्टी येणार काम केल्या त्याने झडपीच्या माध्यमातल्या आमच्या घरात पंचायती सोडा बाकी जे पण ते लागतात दोन पंचायत दिसावड प्रचंड प्रमाणात काम केले तिथे आणि या कामा श्रेय कोणा श्रेय सगळ्यात तुम्ही देतात जे पण लोक फाट्यात असा आमच्या सरकारच्या त्या लोकांचे श्रेय येतात आणि त्या खात हे काम करताना थोडं वडल्याचे सांगले पण ह्या भग्यानं सगळ्यांनी काम करत लक्षात दोघात हे दोन टीचर पण बदल

बघा कळून समजाणा त्यांनाची परिस्थिती शिकपणे अडचण आणि आज फेसिलिटी सरकारनं प्रोव्हाइड केली भरग्या थोडेशे सगळ्यांनी गोष्ट दिवस म्हाका याद जाता तू मरता हा बसला पण निघतो आणि बरोबर काम करतो त्याच्यामुळे कशें त्रास करून या इश्वरा आदरात करतली की किती लोक थोडोसो म्हाका ह्या प्रत्येक गांवाचो अनुभव असा किदें किती जाय तुम्ही माझ्याकडनं किती मागून घेऊन किती कॉर्पोरेशन घेऊन हे थोडेसे करीत आहेत जरा माका दिसतात कसल्याच का माणसं घुसच्या ना आणि देवाचे कृपेन जसे आमचे जयशान पै सांगत असे सुद्धा म्हणून सांगता की हालीत पै मला थोडेसे गव्हर्नमेंटांक थोडेसे प्रमोशन मिळा त्या पदाचा उपयोग करून सगळ्यांनी घेऊया लक्षांत बरा ते पदाचा उपयोग करून घेत असताना गावात जी जी गजाल जाईल ही ती गजाल आम्ही सगळ्यांनी एकटे करून घेऊया तुम्ही या कार्यक्रम आपयलो साबीन केलो त्या खात्री हा सगळ्यांचे तुमच्या आयोजकांचे पेरंट्सांचे टीचरांच्या भरग्यांचे सगळ्यांचे चढान चढ दे फाटी लागला तर तुम्ही येवपाकूच जाय आम्ही मोठी शेड बांधल्या आणि ते उद्घाटन असा आणि वेगवेगळे कार्यक्रम असा आणि जे एखाद्या भुग्याचा कार्यक्रम असा माझ्या शाळेचा कार्यक्रम असा जी माझी केस समजून हा चुकलं ना म्हणून पणजी अशी कामात असलेलो त्या परत विचारता ना टाईम सांगा पाचां पाचांतर कसे असा जे सगळे कार्यक्रम खूप की फुठे जातात पण तरी असताना ही माझी की अशी म्हणून भावना हा ना भावना खूप बरे दिसले किया आज आता आमच्या स्पीकरां की आज एक मोठी जबाबदारी गोय सरकार सोपिली असा डेप्युटी डायरेक्टर ऑफ एज्युकेशन नेक्स्ट टू द डायरेक्टर म्हणून सेंट्रल एज्युकेशन झोन काम करत प्लस प्रिंसिपल ऑफ डीएड कॉलेज टीचर ट्रेनिंग, ट्रेनिंग ताजो ता प्रिंसिपल आणि नॉर्थ डिस्ट्रिक्ट प्रोजेक्ट ऑफिसर समोर अध्यक्ष अशा खूप जबाबदारी असतात म्हणून इकडे तिकडे धावताना मी टायम कमी पडत आज मसो बेगीन आलेल्या कारण बेगीन येतगी एक फायदा जाता हा आमचे एरिया भूग्यांकडे संवाद मेळटा किती अडचणी असा कितली भगी असा मेळटा म्हणून हा सदांच पहिले टायमार भावता आणि म्हाका लागून कोणाचो डिले जावपाक ना हे हांव कळत आज गोंय गोयभर शाळा जाय शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर नंबर वन तुमी तुम्ही आज आजकाल खंयचीच शाळा अशी उरू थी थी रिनोवेशन की तिथे रिनोव्हेशन जाऊन मला दिसना किंवा जर खूप उरल्या खावातली शाळा जगचे ताबडतोब बेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर दिवप प्रयत्न करतात जितकी गरज असतकी शिक्षण घेऊन तजवूज करतात कसली जर स्किम असत ती गो गौर, गोवा गरमेंटची असू जा सेंट्रल गोव्हर्मेंटाची पहिली आमच्या गवरमेंटच्या शाळांनी हायस्कुलांनी आम्ही एडी एड असते का मागी आमच्या डिपार्टमेंटचा सरकारचा भर असा की आमच्यो शाळा बोलतो चलपूक आता इतके इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं आणि दुःख जाता की शाळा बंद पडटा शाळा किद्याक बंद पडटा हे आम्ही तुम्ही सगळ्यांनी इन्वोस्पेक्शन करून पोव आलेली त्यावेळे भाऊसाहेब बांदोडकर पहिले मुख्यमंत्री ताणी एक विजन दौलेले म्हणून ताणी गावां गावां वाड्यार वाड्यार शाळा सुरू केल्यो म्हणून आम्ही तुम्ही सगळे शिकपाक पावले इतले बरे कार्य केले ते आम्ही फुडे चलोवपाक जाय म्हणून सरकारान ह्यो सगळ्यो शाळाचो इन्फ्रास्ट्रक्चर जावं फेसिलिटी सगळ्यो दिवपाचो प्रयत्न केलो जर आमकां जर आमच्या गांवांतली शाळा जर आमकां उर्जिता वस्तेन दवरपाक जाय जाल्यार तुमची कितें जबाबदारी जावन आसा आणि त्या शाळेची किल्ला भुर्ग सुद्धा तिथल्या स्तरापर्यंत पावपाक शकता हाजे बद्दल खरे म्हणजे व्यवस्थित मार्गदर्शन केल्लें आसा आणि हांव हो सरस्वतीची म्हणजे अशें सरस्वती बद्दल जी म्हायती म्हणा किंवा बाकीच्या विशयाचेर न उलयता एका वेगळ्याच विशयाचेर उलयतले कारण हांगसर आमचे माता भगिनी आसा आनी तांचे ल्हान ल्हान तांची भुरगीं आसा त्या आमची सगळ्यांची जबाबदारी जाऊन असा की ती हा तुमी सांगतले ते तुम्ही इम्प्लिमेंट आसा सरस्वती विद्येची देवता आणि या विद्येचे देवतेचे पूजन करता आसतना या शाळेच्या माध्यमातून खूपशा बऱ्या कार्यक्रमाचे आयोजन झालेले असा आणि नवीन एक कार्यक्रम उपक्रम असा घेतलेला असा म्हणजे ज्या शाळेतले ना पाच आऊट जे भरगे झाल्या त्या भुरग्यांचे ज्या सत्कार म्हणजे फॅलिसिटेशन करपाचा जो, जो का। कर तो एक कार्यक्रम त्याने यांचे नवीन सुरुवात केला असा त्याबद्दल त्यांचे खरे मनशाला मनात आजातल्या अभिनंदन करता आम्ही म्हणजे पया आता हे सगळं विज्ञान युग असा आणि विज्ञान जाऊन पुढे वता असा काळ जसं पुढे वता तसं पुढे वचप ही काळाची गरज नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करप ही एक गरज असा पण त्या तंत्रज्ञानचा उपयोग आपल्या खातीर करप ह थोडीशी एक बंधन घालून आमची जबाबदारी जन आसा स्पेशली पहिले जाल्यार मोबाईल आज मोबाईल पहिलं जाल्यार आमी त्या मोबायला खातीर आमची आज आमची वाचन संस्कृती विचारलेली आसा आनी ती वाचन कारण आमकां एक बटन मारलो की सगळी म्हायती आमच्या पर्यंत पावता हांगा म्हाका दिसता बशिल्ली सगळीं जा जाणां आसतली कारण आमी ज्या टायमार अभ्यास करतालीं त्या टायमार आमी जे पुस्तकांतल्यान वाचतालीं तें आमच्या आजून पर्यंत तकलेन आसता पूण मोबायलाचेर म्हायती जी मेळटा ती कांय खिणा पुरती आमची तकलेन उरता आनी मागीर आमी ती विसरतात हांव म्हणना मोबायल म्हणजे मोबायल हो काळाची गरज आसा आमकां जाय कर पूण आम्ही एक गोष्ट लक्षात घेऊन जाय कालच आमचा का एक सायबर हेजेर वर्कशॉप आशिल्लो आणि त्या वेळात आणि पण जी आमचा किती माहिती दिली ती माहिती ऐकून इतले असे असले की मोबाईल म्हणजे पहिली घरात येऊन चोर चोरताले पण आता आम्ही म्हणटा की नाही हो मोबाईलच हो घे आणि चोर आमचे सगळे असा ते असे सांगपासारखी मोबाईल जाऊन वस्तू जाऊन आसा त्या कितें करतात पहिली जेन्ना जल्माक जन्म तेन्ना आवय करता आवय स्पेशली बापाच्या म्हणणं पण जेन्ना आपल्याक काम मोबायल त्याच्या मोबायल दिता मोबाईल आमी आनी आणि आमी नेटान सांगता माझा देड मोबाईल भुरगो येता ताका मोबाईला सगळे कळटा पण ते मोबाईल दिवन त्याचा मोबायलाचो अतिरेक करण्याची संय कोणी आसा तर आम्ही महिलांनी लायिल्ली आसा त्या

पालक ते आपल्या भरग्याचे कौतुक म्हाका मिळली आज खरेच आमचे आमदार असा ते आज खूप मोठे पदाचे पावले असा पण माझ्या वाढदिवसा जी निवडणूक झाली आणि ते गोय राज्याचे विधानसभेचे सभापती झालेले आणि तरी आता काढून ते हा उद्घाटन करून गेले असा या सगळ्या सगळ्यांना शुभेच्छा देत सगळ्यांना नवीन वर्ष येणारे वर्ष सगळ्यांना बरे सगळ्यांना आयुष्य लागू सगळ्यांक सुख समाधान मिळू सगळ्यांची भडभडाट भुरग्यांक सगळ्या शिक्षण बरं आणि सगळी ह्या भागाची भगी सगळी बरी शिकून जसं आमच्या बाबतीत ईश्वर भोक्टीकर अदोगाद झालो तसेच तुम्ही सगळे इंजिनियर डॉक्टर बरे शिक्षक प्राध्यापक जातले सगळी बरी आई बापांची नाव उज्ज्वल करता मागता म्हाका मुद्दत दाखयलो